हालाउ लाइट पर जरा <laughs> एक और बात ठीक है अपन क्या करें धोने में हमें देखिए

तुम्ही पण करा की गंगाधर दादा लाईक हाय बोला हाय ताई काय म्हणताय जेवण झालं का फोटो एक नंबर आहेत हो अच्छा लाईक करायला विसरू नका गंगाधर दादा लाईक पण करा आत्ताच बर बर दीपाली ताई बाई हाय बोला झालं का जेवण वगैरे आज जेवली मी दीपाली ताई जेवण झालं का ताई हो हो जेवले जेवले गणपती बाप्पा आज पण आले बरं ताई तुम्ही जेवलात नाही दीपाली ताई नसताना जेवला तुम्ही का इथे कस लाईक करायचं तसच आहे पहिल्या दादा तसच आहे अगोदर सारखंच आपण जरा वेगळ्या पद्धतीने घेतोय बघा असं असतो ते तसलं लाईक करता येतं कि नाही रे बाबा लाईक करायला प्रॉब्लेम होत ना असं स्टार्ट येतात पण लाईक करायला दादांना मामांना प्रॉब्लेम होतो मामा रे दर्शन तुम्हाला बघा एक सजेशन दिलंय ए पिल्लू आपण आपलं रेग्युलरच करूया का, का? रेग्युलरच असं लाईक पण मला हे पण दिसत नाही येत नाही ताई म्हणतात बघ मधमाश हा काय पण करतो ताई कमेंट